आपल्या सैन्य आपलं तर स्ट्रॉंग आहे, आपल्या सैन्याची ती कॅपेबिलिटी आहे का की आज अण्वस्त्रधारी पाकिस्तान सोबत युद्ध करून पीओके पूर्णपणे आपल्या ताब्यात घेणे, जो की आपल्या देशाचा इंटेग्रल पार्ट आहे?
पीओकेचा घेण्याचा हे प्रश्न चांगला प्रश्न आहे, पण त्याला सही टाइम पे, सही समय पे उसको करेंगे और कब करना है, क्या करना है, it should not be discussed in you know this media. पण ते घेणार आहे. ते कधी होईल, का होईल, पाच वर्षांनी होईल, दोन वर्षांनी होईल, पाच दिवसांनी होईल, पन्नास वर्षांनी होईल, पण ते होणार आहे. It is a right time we are waiting.
Right, येस, हां,
आणि केपेबल आहे आपण. अगर तुम्ही म्हणताय की पाकिस्तान न्यूक्लिअर केपेबल आहे, आपण पण आहे ना. आपण कसं दिवाळीसाठी ठेवलं नाही ते, ते जर काय करतील आपण करू शकतो.
बरोबर,
So that is only deterrent.
हो,
Nuclear capability फक्त एक भीती दाखवायचं ते एक त्यांच्याकडे हतियार आहे आणि त्यांनीच वापरलं तर आपणच, त्यांना माहित आहे, त्यांनी जर वापरलं तर ते एक आमचे जनरल पद्मनाभन होते दोन हजार दोन मध्ये, त्यांनी काय स्टेटमेंट दिली होती, त्यांनी म्हणली होती जर त्यांनी जर विचार केला आणि वापरला सुद्धा भारतावर एका सिटीवर कुठेही, next day Pakistan will not be on the face of world map.
ओके, हम्म.